नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आत्ता आपण आलेलो आहेत लोणी बाजारामध्ये आणि लोणी बाजारातील टॉप खरेदी आपल्याला बघायची आहे. हे बघू शकता तुम्ही दावण एका शेतकऱ्यांनी खरेदी केलेली आहे. नेमका गाईच्या किमती काय आहेत, बाजार कसा आहे आपल्याला जाणून घ्यायचा आहे. हो नमस्कार, कुणी घेतल्यात गाई या?
नमस्कार. या काही शेतकरी.
कुठून आले?
पाळकी.
वाळकी.
हा,
वाळकी कुठं आलं?
नगर तालुका.
नगरमधून आले. काय शुभम भाऊ, काय रेटने दिल्यात?
आता याच्यात काही ऐंशीवाले आहे, काही पंच्याहत्तरवाले आहे, काही नव्वदवाले आहे.
हां हां बर, पाच गाई खरेदी केल्यात.
पाच गाई खरेदी केलेल्या आहे त्यांनी. हो, सगळ्या वीस प्लस आणि पंचवीस प्लस आहे.
ह्या तीन आहेत का? ह्या तीन?
नाही, चार चार आहे आणि दोन तिकडे नेले गाडीत भरायला.
चार आहेत. अच्छा चार. बर बर बर. काय सांगाल सध्या कसा आहे बाजार?
बाजार आता थोडासा वाढू राहिला बाजार दम्मा दम्मानी.
हां हां बर.
शेतकऱ्याची पण आवक थोडी वाढू राहिली. पाणी पाऊस चाऱ्या पाणी सगळीकडे अवेलेबल झाल्यामुळं शेतकरी पण येऊ राहिले बाजारात माल खरेदी करायसाठी.
हां, तुमच्याकडे पहिल्या काय गाई आहे का?
पहिले आहेत ना सहा गाय आहेत.
किती? सहा गाई आहेत का पहिल्या? बर. आता या काय रेटने घेतल्या मग?
हे घेतले सत्तर पंच्याहत्तरच्या भावाने.
सत्तर पंच्याहत्तरच्या रेटने. किती घेतल्या आता सगळ्या?
चार गाया घेतल्या.
चार गाय घेतल्या. तर शेतकरी बंधूंना बघू शकता या चार गाय घेतल्यात. ही मधली गाय किती दिली हो?
अरे बे, कोणती ही का?
हा ही मधली
ही पंच्याऐंशी हजार रुपये दिली.
पंच्याऐंशी हजार.
हो, सव्वीस सत्तावीस लिटर दूध आहे तिला.
तिची काय दुधाची वगैरे बोली का? सव्वीस लिटर देईल का?
हो, शंभर टक्के देणार, पावती करून देणार आपण तिची.
सव्वीस लिटर. आणि पलीकडची?
पलीकडची तिची सोळा सतरा लिटर मागच्या तर पिळेले, आता वीस लिटरची शंभर टक्के दूध देणार.
हां वीस लिटर देईल.
हा, पंच्याहत्तर हजार रुपयाला ती दिलेली.
बरं, ही इकडची ही जरा खराब दिसायला लागली तब्येतीने जरा डाऊन आहे.
कोणती? ती पा पासष्ट हजार रुपयाला दिलेली. असू द्या खराब, पण तिची बोली ती आपण.
हां हां हिची पण बोली.
हो, जास्त दुधाची ती, त्याच्यामुळे खराब आहे.
काय किती दूध दिली?
हो, ती पंचवीस लिटर दूध काढीन, अवकाश आहे तिला आठ ते दहा दिवस अवकाश.
पंचवीस लिटर देईल.
हो, पासष्ट हजार रुपयाला तिला दिलेली.
बरं बरं बरं. मग सध्या बाजार कसा आहे घ्यायला?
घ्यायजोगता बाजार आहे, जशी लागेल तशी गाय भेटते.
बरं, काय सांगाल शेतकऱ्यांसाठी?
चाळीस हजारापासून दीड लाख रुपयापर्यंत गाय लोणी मार्केटमध्ये भेटू राहिली.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
म्हणजे कोणताच गरीब शेतकरी मागं जात नाही, जास्त दुधावाला पण मागं जात नाही.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्तर चाळीस नव्याण्णव एकोणावीस एकोणसाठ.
जर शेतकरी बाजार सोडता इतर वेळी आले तर गाई असतात आपल्याकडे?
तिथं पण मा बा गाय इथं बाजारात गाय भेटतील, शेतावर पण भेटतील, गोट्यावर पण भेटतील.
नाही, गोट्यावर वगैरे असतात?
पावती लेटर पॅड सगळं करून दिलं जाईल.
किती गाई असतात आपल्याकडं?
माझ्याकडे चार पाच चार पाच गाय असतात गोट्यावर. हो, बाजारात पण तेवढेच आणतो.
अच्छा, आणि बाजारात किती आणता? बरं, तर शेतकरी बंधूंना बघू शकताय आजची ही गाईची खरेदी बघा, सत्तर पंच्याहत्तरच्या रेटने ऐंशीच्या रेटने या गाई दिलेल्या आहेत.
हो.
जर कोणाला गाई खरेदी करायची असतील अशाच गाई तर तुम्ही संपर्क करू शकताय. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.